अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सखीसोबती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत संकष्टी ही श्री गणेशाला समर्पित असते त्यामुळे संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि तारणहर्ता आहेत त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख अडचणी संकटे आहेत ते नक्कीच दूर करतील तर या संकष्टी चतुर्थीला आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे यामुळे आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहे ज्या काही अडचणी आहे जे विघ्न आहे ते गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील तर संकष्टी चतुर्थीला असा कोणता प्रभावी उपाय करायचा हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गणेशायन महा असे लिहायला विसरू नका तर संकष्टी चतुर्थीला आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे आपल्या जीवनामधील जे जी विघ्न आहे ज्या अडचणी आहेत पैशासंबंधी संबंधी काही अडचणी असतील किंवा घरात काही बाधा झाली असेल तर या उपायाने आपल्या सर्व समस्या सुटतील तर या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला आपले घर स्वच्छ करायचे आहे त्यानंतर आपल्याला देवाची पूजा करायची आहे पूजा करून झाल्यानंतर आपल्याला गणपतीला अभिषेक करायचा आहे प्रथम अभिषेक करताना आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर दही दुधाने आणि नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे तर हा अभिषेक करताना आपल्याला ओम गण गण नमः नमहा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अथर्व शीर्षक सुद्धा पठण करू शकता अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्याने ही मूर्ती पुसून घ्यायची आहे त्यानंतर गणपती बाप्पाला अष्टगंध लावायचे आहे किंवा तुम्ही चंदन सुद्धा लावू शकता त्यानंतर आपल्याला गणपतीला प्रिय असणारे जास्वंदीचे फूल किंवा दुर्वा अर्पण करायचे आहेत व दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे किंवा तुम्ही धूप सुद्धा लावू शकता त्यानंतर आपल्याला गुळ नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे किंवा तुम्ही अकरा किंवा एकवीस मोदकाचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता ही विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला बाप्पा समोर हात जोडून आपल्या मनातील ज्या काही अडचणी आहेत ज्या समस्या आहेत त्या पप्पांना बोलून दाखवायच्या आहेत जे आपल्यावर विघ्न आलेले आहे दुःख आलेले आहे ते कमी करण्यासाठी बाप्पाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे तुम्ही जी काही सेवा कराल जी काही भक्ती कराल जी उपासना कराल, ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे तरच त्याचे फळ आपल्याला मिळेल बघा जीवन जगत असताना आपल्याला कधी कधी एवढी संकटे येतात की आपल्याला काय करावे आणि काय करू नये हे समजत नाही आपल्या घरामध्ये सगळं व्यवस्थित असताना जर अचानक कोणते संकट आले तर आपण खचून जातो अशावेळी आपल्याला काय करावे काही सुचत नाही तर ही संकटे दुःख विघ्न कमी करण्यासाठी आपण शुभ मुहूर्तावर जर काही उपाय केले तर नक्कीच आपली सुटका होईल तर यासाठी संकष्ट चतुर्थी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो तर या दिवशी तुम्ही काही खास उपाय केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील दुःख विघ्न कमी होण्यास मदत होईल तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे सात नंतर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता तर या उपायासाठी आपल्याला आपल्या अप्ले देवघरात एक दिवा लावायचा आहे दिवा लावून झाल्यानंतर अगरबत्ती आणि धूप लावायचा आहे बघा या उपायासाठी आपल्याला खोबऱ्याची एक वाटी लागणार आहे किंवा तुम्ही एक मोठा तुकडा सुद्धा घेऊ शकता आणि आपल्याला तीन कापराच्या वड्या लागणार आहेत शक्य असल्यास तुम्ही भीमसेन कापूरच वापरायचा आहे यानंतर आपल्याला या, या वाटीमध्ये एक कापराची वडी घेऊन प्रज्वलित करायची आहे ही वडी प्रज्वलित करत असताना आपल्याला ओम विघ्न हरताय नमहा या मंत्राचा जप करायचा आहे अशा प्रकारे दुसरी आणि तिसरी वडी सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायची आहे जोपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला ओम विघ्न हरताय नमहा या मंत्राचा जप करायचा आहे या उपायाने आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहे जे दुःख आहे ते या कापरासोबत जळून खाक होतात आपल्या घरामध्ये नकारात्मकता आली असेल करणी बाधा असेल किंवा नजर बाधा झाली असेल तर या उपायाने जळून खाक होईल यानंतर आपल्याला जोडून मनोभावे प्रार्थना करायची आहे माझ्या घरामध्ये कोणाची झाली असेल जीवनामध्ये तुमच्या विघ्न असेल ते विघ्न कमी करण्यासाठी अडचणी कमी करण्यासाठी बप्पाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे त्यानंतर आपल्याला हा खोबऱ्याचा टुकडा एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे कि हो हा खोबऱ्याचा तुकडा आपल्याला वापरायचा नाही कारण आपण विघ्न टळण्यासाठी त्याच्यावरती कापूर वापरायचा नाही बघा तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठे संकट असू द्या किंवा कितीही मोठ्या अडचणी असू द्या या उपायाने शंभर टक्के तुमचे विघ्न दूर होईल बघा हा अतिशय सोपा उपाय आहे आणि तुम्ही हा सहज करू शकता त्यामुळे प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आवर्जून तुम्ही हा उपाय करायला पाहिजे या उपायाने विघ्नहर्ता तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर करतील फक्त जे काही कराल ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ